राहुरी तालुक्यातील पश्चिम भागात ताहाराबाद रोडवरील वडनेर येथील शेतकरी शोभाचंद गव्हाणे, वय वर्ष पन्नास, हे पहाटे पाच वाजता आपल्या शेतातील रात्री लावलेलं पाणी बदलायला गेलं असताना दडी धरून बसलेल्या बिबट्यानं त्यांच्यावर हल्ला चढवलाय. या हल्ल्यात बिबट्यानं त्यांचं मुंडकं धडावेगळं करून पोट फाडलंय. त्यामुळे शोभाचंद गव्हाणे यांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडल्यानं परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. बिबट्याची दहशत निर्माण झाल्यानं परिसरात भीती निर्माण झाली आहे. तर शोभाचंद गव्हाणे यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, दोन मुली असा परिवार असून या परिसरात वनविभागानं तात्काळ पिंजरा लावून बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी सरपंच लताबाई बलमे, सामाजिक कार्यकर्ते विजयराव बलमे, राजेंद्र बलमे यांच्यासह ग्रामस्थांनी केली आहे. तर या भागात सध्या महावितरणकडून वीज वितरण केली जाते असून रात्री बारा ते सकाळी सहा अशी थ्री फेज वीज मिळण्याचा टायमिंग असल्यानं त्यात बदल करून दिवसा लाईट द्यावी अशी मागणी शेतकरी करतायत. प्रतिनिधी Jalindar Dhokane, news today twenty four, Rahuri, Ahilyanagar.
च्या वडनेर गावातील अतिशय गरीब कुटुंबातील शेतकरी शोभाचंद सीताराम गव्हाणे पाटील हे आपल्या शेतामध्ये पहाटे पाणी भरण्यासाठी गेले असता वाघाने त्यांच्यावर झडप घालून त्यांना जखमी केले व त्यामध्ये त्यांचा मृत्यू झालेला आहे. या घटनेमुळे गावात अतिशय भीतीचे आणि दहशतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. वाघांची या परिसरात आणि बिबट्यांची खूपच संख्या वाढलेली आहे. आमचं वडनेर गाव या गावाच्या बाजूने चारही बाजूने डोंगर असल्यामुळे व वनक्षेत्र जास्त असल्यामुळे तसेच चारा आणि पाणी याचं मुबलक प्रमाणात त्यांना अन्न भेटत असल्यामुळे या ठिकाणी वाघांचं वास्तव्य वाढलेलं आहे. शाळेतील मुलं, शेतकरी, दूध घालणे शेतकरी यांना रोजच वाघाचं दर्शन होत आहे. कालच गावातील शेतकरी शांतीलाल चितळकर व पप्पू सतवेळे यांच्या दोन शेळ्या वाघाने ठार केल्या होत्या. त्यातच आज सकाळी ही घटना घडलेली आहे. यामुळे प्रशासनाने व वन विभागाने तात्काळ याची दखल घेऊन या वाघाला पकडण्यासाठी विशेष प्रयत्न करावे व महावितरणने शेतकऱ्यांना दिवसा लाईट पुरवठा करावा, कारण त्या संध्याकाळी लाईट असल्यामुळं शेतकऱ्यांना पाणी भरण्यासाठी, आपल्या पिकांची काळजी घेण्यासाठी जावंच लागतं आणि त्यामुळे अशा घटना घडत असतात. शेतकऱ्यांना सहकार्य करण्यासाठी महावितरणने नियोजन करून दिवसा जास्तीत जास्त शक्य दाब जास्तीत जास्त तेवढ्या जास्त दाबाने वीज पुरवठा करण्यात यावा अशी आमची समस्त ग्रामस्थ वडनेर यांच्या वतीने मागणी आहे.